गेल्या चार दिवसापासून Kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, तर दुसरीकडे पावसाच्या जोरदार बॅटिंगमुळे कोकण, पुणे, रायगड, मुंबईसह राज्यातील अनेक जिल्हे झोडपून निघाले आहेत. परतीच्या पावसानंही जोरदार तडाखा दिल्यानं कापणीला आलेल्या पिकांचं नुकसान होऊन बळीराजालाही मोठा तडाखा बसणार आहे. त्यामुळे बळीराजा हवालदिल झालाय. दरम्यान येणाऱ्या दोन दिवसांसाठी Kolhapur जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. संपूर्ण राज्यात परतीचा जोरदार पाऊस बरसणार असा इशारा हवामान खात्यानं दिला होता. हा अंदाज शंभर टक्के खरा ठरवत परतीच्या पावसानं संपूर्ण राज्याला झोडपलंय. गणेश विसर्जनानंतर सुरू झालेला मुसळधार पाऊस थांबायचं नावच घेत नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडतोय. Kolhapur शहरासह जिल्ह्यातही पावसाच्या जोरदार सरी कोसळत असून ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी घरांच्या भिंती, वृक्ष कोसळून नुकसान झालंय. सखल भागांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय, तर जिल्ह्यातील सर्व नद्या, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. Kolhapur जिल्ह्याप्रमाणेच येत्या दोन दिवसात बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्येही जोरदार पाऊस बरसण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.